हे गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज पाहू शकता, मी आता आहे चिखले गावाच्या मधोमध जो ब्रिज आहे, रेल्वे स्टेशन आहे, पाहू शकता बाजूला. आणि ते पाहू शकता इथे ऑफिसेस आहेत, म्हणजे जे आपले रेल्वे कर्जत पनवेल रेल्वेचा प्रोजेक्ट आहे तिथले ऑफिस आहेत मित्रांनो. आता किती उंचीवर आलेलो आहे पाहू शकता गाईज, किती पूर्ण झालेलं आहे काम. तर फायनली इथला जो काम होता, हा म्हणजे टप्पा होता, तो पूर्ण करून झालेला आहे मित्रांनो. तर राहिलेला आहे तो शेवटचा काम हा इथेच राहिलेला आहे मित्रांनो. तर तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण काम फायनली होत आलेलं आहे. तर इथे टेस्टिंग करण्यात येत आहे मित्रांनो, सॉईल टेस्टिंग मित्रांनो, एफ डी डी म्हटलं जाते त्याला. पाहू शकता फायनली लेबर लोकांनी ते इथे लावून झालेले आहेत. तर गाईज पाहू शकता इथे ब्लँकेटिंग वगैरे टाकून झालेलं आहे पुढच्या टप्प्यामध्ये आणि इथलाच शिल्लक राहिलेला आहे.
एक वो ट्रक के छाव में जाके मारो खड्डा.
गाईज पाहू शकता टेस्टिंगचा सामान पाहू शकता कसं आहे, सिलेंडर वगैरे.
ट्रक के छाव किधर गिरी है पहले वाले.
तर काय क्षितिज, काय म्हणणार का, थोडा काय इन्फॉर्मेशन देणार का?
काय बोलतो, काय सांगू, काय पाहिजे,
काय इन्फॉर्मेशन या प्रोजेक्टबद्दल काहीतरी सांग, काय पूर्ण कधीपर्यंत पूर्ण होईल वगैरे?
कधीपर्यंत आता पूर्ण व्हायला तर तसं तर होईल जून जुलैपर्यंत.
जून जुलैपर्यंत म्हणजे आपला काम होणार.
आपला आपलं काम आपलं काम किलोमीटर पण नाही आयडिया.
किती किलोमीटरचा होता आपला, तुला माहिती आहे काय? म्हणजे ते पंधरा किलोमीटरपर्यंत काहीतरी होता, त्याच्यातनं दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला
आपला मधला मधला आहे ना, नाही आयडिया मला. हा, आपण ते जेवीमध्ये पण दिलं ना, त्याच्यात जेवीमध्ये पण दिलं ना त्यातला.
हां जे व्हीमध्ये दिलेलं आहे, जॉईंट व्हेंचरमध्ये दिलेलं आहे जय म्हात्रेकडे.
हां
आणि फायनली इथला काम पूर्ण आता झालेलं आहे ना. एवढंच राहिलेलं आहे का अजून बाकी आहे?
हा सबलेअर झाला आहे, ह्याच्यावर अजून ब्लँकेट येणार.
हां, अजून ब्लँकेट येणार.
इकडे झाले ती स्टॅक झाले तसे स्टॅक येणार.
तर हा कितवा लेअर आहे काय माहिती आहे?
हा टॉप लेअर आहे भाई सबलेटचा.
टॉप लेअर आहे, म्हणजे किती थर झाले याच्यात?
वो दिख रहा है क्या वो ट्रक, पहला ट्रक उसके छाव है ना, छाव. हाँ, तो वो पहले वाला ट्रक है ना, आगे वाला, उसके देख ये पट्टे में मारने का कडक वाला है.
तर काहीच आपल्यासोबत आहेत इंजिनियर आहेत आपल्यासोबत क्षितिज आणि नितेशसुद्धा आहे तिथे. फील्ड ड्राय डेन्सिटी नितेश, बरोबर? किती एम एमचा खड्डा मारावा लागतो?
इथे दीड दीडशे एम एमचा खड्डा मार, सॉरी, दीड दोनशे दोन दोनशे एम एमचा खड्डा मारायला लागतो.
दीडशे एम एमचा. दीडशे एम एम नसेल मला वाटतं, दोनशे दोनशेचा असेल. आणि अच्छा अच्छा, कशासाठी केले ते माहिती आहे का तुला?
अं, किती किती कॉम्पॅक्शन झालेलं आहे ते ते चेक करण्यासाठी.
कशासाठी केले? अच्छा अच्छा, म्हणजे माती किती दबली गेली ते त्यासाठी चेक करायला.
हा, मातीचा किती कॉम कॉम्पॅक्शन झालेलं आहे.
अच्छा अच्छा, तर हा कितवा लेअर आहे तिथे सांगू शकतोस? कितवा थर आहे?
अं, एवढी आयडिया नाही, ते शिम शीटवर बघायला लागेल.
अच्छा अच्छा, तर मला तर वाटते टॉप लेअर असणार हा. नंतर याच्यावरती काय ब्लँकेटिंग ना,
हा, ब्लँक.
ब्लँकेटिंग नंतर बलास्ट म्हणजे मोठी खडी येणार याच्यावरती. ब्लँकेटिंग मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेले आहे कशा पद्धतीने आहे. तर ब्लँकेटिंग पाहू शकता तिकडे टाकून झालेले आहे.
आता शेवटची इथंच हा टप्पा मला तर वाटते पाचशे मीटरचा हा मला तर वाटते काम आपलं वाचलेलं आहे. अजून त्याच्या पुढं सुद्धा आहे. कर्जत पनवेल पंधरा किलोमीटरचा काम आपला पूर्ण झालेला आहे आणि ज्याच्या पुढचा तो आहे तो आपल्या अंडरमध्ये नाही, त्यामुळे मी तुम्हाला अपडेट देऊ शकत नाही काहीच.
सबग्रेडचे तीन लेअर, चार लेअर आहेत, चार.
सबग्रेडचे चार लेअर म्हणजे सबग्रेड काय असते ते जरा सांगू शकतोस का व्ह्युअर्सला आपल्या?
सबग्रेड म्हणजे इम्बॅकमेंट असतं स्टार्टिंगला, तर ते इम्बॅकमेंटचे लेंथ लेवल आपल्याला डिपे डिपेंड करतात आता किती वर खाली त्याचं आहे जमिनीच्या ह्याच्यावर किती हाईट वाढवायची.
इम्बॅकमेंट. अच्छा अच्छा अच्छा. आणि हे किती लेअर पडले, ते डम्पिंग किती झालेली आहे, म्हणजे कितवं लेअर आहे असणार आता आपण टॉप लेअर म्हणजे टोटल किती आहे ते थोडा?
हा टॉप लेअर आहे सबग्रेडचा. सबग्रेडचे चार लेअर झाले, त्याच्या खाली इम्बॅकमेंटचे वीस लेअर.
अच्छा अच्छा. इम्बॅकमेंटचे वीस लेअर.
हां, इम्बॅकमेंटचे तीनशे तीनशे मीटरचा एक असतो लेंथ लेंथ त्याची.
अच्छा अच्छा. तीनशे मीटरचा आहे.
नंतर सबग्रेडचा अडीचशे मीटरचा एक असतो.
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर ब्लँकेटचे दोन लेअर येतील दोनशे दोनशे मीटर.
आणि आपला हा काम कधीपर्यंत तरी पूर्ण होईल, तुम्हाला काय आहे का इन्फॉर्मेशन आहे काय?
आपल्या कंपनीचं काम होईल जून जुलै जून.
आपल्या कंपनीचा म्हणजे कर्जत पनवेलचा मी सांगतोय.
ट्रेन चालू व्हायला तर दोन हजार तीस बोलले.
दोन हजार तीस बोलतात काय? तर गाईज पाहू शकता, तुम्हाला वाटत आहे की हा काम पूर्ण झाला आहे, तर काम पूर्ण झालेलं नाही आहे. तर याच्या पुढे सुद्धा दुसरे आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत. तर आमचा जो टप्पा आहे तो पूर्ण करून झालेला आहे आणि पुढचा किती वर्ष जातील ते काही मी सांगू शकत नाही काही. तर हे ते तरी काही अजून इन्फॉर्मेशन काय सांगू शकता काय?
अजून काय
आता याच्यावरती ब्लँकेटिंग येणार ना?
हां, ब्लँकेटचे दोन लेअर येतील.
ब्लँकेटिंग. अच्छा.
त्यानंतर जसं बलाचे स्टॅक बनवायचे, हां, तिकडे स्टॅक ठेवले, त्याचे स्टॅक बनवून द्यायचे.
त्यानंतर मोठी खडी म्हणजे बलास्ट काय? अच्छा अच्छा.
त्यानंतरचं काम आपल्या रेल्वेचं आहे. आपल्या
आणि स्टेशन वगैरे कुठे होणार आहे ते काय इन्फॉर्मेशन आहे तुमच्याकडे?
चिखल्याला स्टेशन होईल इथे.
चिखले म्हणजे याच एरियामध्ये कुठे का सांगू शकता?
तर इकडे एक स्टेशन ऑलरेडी आहे, ते इकडेच होईल मोस्टली तरी.
कुठं? हा जुना स्टेशन आहे ना, पण याचा काय वापरच नाही झाला मला वाटतं.
हां, काय करतील त्याचं प्रोग्राम पण आहे.
वापर झालेला पण तो लोकल नव्हता ना.
वाईस सिटीचा ते एक बनणार आहे वाधवावाल्यांचा, आणि मोहला बनणार आहे ना
वाया दुवायवाल्याचा एक बनणार आहे वाटतं. मो मो इकडे आला, मो मो नाही चिखलेमध्येच होणार कुठेतरी, याच एरियामध्ये कुठेतरी होईल मला वाटते आसपासच्या.
कुठल्या काय नाव एक ह्याच्या इथे एक होणार आहे आपला भिंगारच्या पुढं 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 पुढं.
हां, भिंगारच्या पुढं पण आहे का?
हा, एक होणार आहे तिकडे कुठेतरी. त्या ह्याला नाव माहिती ए, कुठे स्टेशन कुठलं होणार आहे पुढे?
वाधवा भिंगारच्या पुढं
वन वाधवा मुं
वाधवाच्या अजून एक पुढे मोपा मोपा हा मोपे मोपे हा मी मो बोललो.
मोपे मोपे स्टेशन होणार आहे गाईज. तर पनवेलमध्ये एवढे स्टेशन आहे, त्याच्या पुढचं काही इन्फॉर्मेशन नाही आपल्याकडे. तरी काय सिटी सांगू शकते टेस्टिंग का करावी लागते थोडी?
याची कॉम्प्रेशन झाले का बरोबर चेक करायला असते ती.
अच्छा अच्छा. ते म्हणजे किती मीटरचा खड्डा आहे, म्हणजे किती मीटरपर्यंत मारायला लागते काय?
आता सबग्रेडला तीस तीस मीटरला एक खड्डा असतो.
तीस मीटरला एक खड्डा असते.
हां, आणि इम्बॅकमेंटला पाचशे मीटरला एक खड्डा असतो.
अच्छा अच्छा. इम्बॅकमेंट म्हणजे ते मला वाटते
पाचशे स्क्वेअर फीट.
Square feet square feet
Embankment म्हणजे ते ब्लँकेटिंग वगैरे ते नाही ना?
नाही नाही, एम्बॅकमेंट सबग्रेडच्या खालची लेअर.
सबग्रेडच्या खालची लेअर. तर आता ही सबग्रेडच आहे का?
आहे, सबग्रेड आहे एम्बॅकमेंटचा.
तर ही गाईज पाहू शकता, टॉप लेअर म्हणजे सबग्रेड आहे, त्याच्या खाली इम्बॅकमेंट येते काय?
ह्याच्यात तीन लेअर खाली अजून, ही चौथी लेअर आहे, याच्या तीन लेअर खाली अजून एम्बॅकमेंट आहे.
अच्छा अच्छा, ही चौथी लेअर आहे, त्या त्याच्या खाली अजून इम्बॅकमेंट आहे.
त्याला पाचशे स्क्वेअर फीटला एक कट.
पाचशे स्क्वेअरला एक एक खड्डा मारला असं आहे का?
तो एरियावर असतो, ह्याला लेंथवर असतो याचा ब्लँकेटचा पंचवीस मीटरलाच एक असतो.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म. तर गाईज पाहू शकता, इथला काम पूर्ण झालेलं आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, असंच अपडेट देत राहील. तर आपल्याला सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.